नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज सकाळपासून व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि मिस्टर ऑफिसला गेलेत, मुलगा पण स्कूलमध्ये गेलेला आहे आणि आता शुभ्रा आणि मी आम्ही दोघीच आहोत घरी. तर आमच्यासाठी दोघींसाठी मी आता चहा बनवते. तर शुभ्रा, चहा घेणार आहेस ना?
हो.
चहा आणि काय बिस्किट कशी?
नको बिस्किट.
मग नुसता चहा?
हां.
मग अर्धा कपच घेशील ना?
हां.
एक एक कपच ठेवते मग, म्हणजे दोघींना होईल अर्धा अर्धा.
हां.
मी पण अर्धा कपच घेईन. साखर, चहा पावडर आणि आलं घालू की सुंठ पावडर घालू?
आलं घाल. दोन्ही पण नाही घालू शकत?
नाही, आलं आणि सुंठ पावडर एकच ना.
हां.
मग घालू सुंठ पावडर, चालेल?
चालेल बघ.
थोडीशी सुंठ पावडर घातली. गॅस चालू करूया. आज आहे बुधवार, तर जेवणामध्ये आज मच्छी वगैरे काही आणलेली नाही आहे, सुक्या मच्छीचाच बनवणार आहे. शुभ्राला आवडतं, शुभ्राला आणि यशला ना सुकटोणी आवडतं. आज मी सुकटोणी करणार आहे आणि यश स्कूलमधून येईल ना, तर आम्ही तिघं असणार आहोत जेवायला. तर सुकटोणी, भात आणि ऑमलेट चालेल ना शुभ्रा?
हो. मम्मा, चहा झाला का?
हो हो झाला.
हां.
ओतून घेते.
हां.
शुभ्रा आधी म्हणाली बिस्किट नको आहे आणि आता तिला हवं आहे बिस्किट, तर तिने ते बिस्किट घेतलं आहे आणि चहा.
आता मी इथे बाल्कनीमध्ये बसून चहा एन्जॉय करते.
तर आज आमच्या लादी पुसणाऱ्या मावशी येणार नाही आहेत, त्यामुळे आम्ही दोघींनी कामं वाटून घेतलेली आहेत आणि शुभ्रा कचरा काढते आणि मी मग लादी पुसून घेते.
आता माझी सगळी कामं आवरलेली आहेत आणि मी आता जेवण करायला सुरुवात करते. तर मी सकाळी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज सुक्या मच्छीचं सुकटोणी बनवणार आहे. सुकटीचं म्हणजे को जवळा असतो ना सुका, त्याचं सुकटोणी बनवणार आहे. आणि भात तर सगळ्यात आधी मी आता कुकरला भात लावून घेते. कुकरच्या तीन शिट्या झालेल्या आहेत. आता मी जवळा साफ करून निवडून घेते आणि इकडे अंडी पण बॉईल करायला ठेवलेली आहे. जवळा मी स्वच्छ निवडून घेतला आणि त्यानंतर आता धुवून घेते. चार पाच वेळा जवळा धुवून घेते. सुकटोणी तयार आहे. बघा, तुम्ही बघू शकता. शुभ्रा जवळून दाखव जरा.
हां.
हे बघा, सुकटोणी तयार आहे, भात तयार आहे. आता मी ऑमलेट करायला घेते. ऑमलेट बनवून घेते. तर सा अगदी साधा ऑमलेट बनवते. मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता अंड घालते एक फोडून. कधी कधी मी मिरची पण घालते याच्यामध्ये, हिरवी मिरची, पण आज असं साधाच करते.
असा हे ऑमलेट ते लोक देतात ना, चायनीजमध्ये देतात असं ऑमलेट साधा.
काळी मिरीची पावडर टाकतात वरून.
हां.
थोडासा असा मोठा करूया.
हम्म.
बघा असा पसरवून. काय मग कसा होता पेपर? चांगला होता. अजून दोन ऑमलेट करून घेते आणि मग आम्ही जेवून घेतो. संध्याकाळ झालेली आहे आणि मी आता इथे ग्रीन टी बनवते. रोज मी चहाच घेते, पण आज शुभ्राचे पप्पा आणि शुभ्राला ग्रीन टी पाहिजे, मग मी पण ग्रीन टीच घेते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समधून मला नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.